INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठी लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या तसेच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली शेकडो आंदोलने झाली असून त्याच अनुषंगाने अलीकडेच केंद्र शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा तथा अस्मिता जपणाऱ्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे. तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक आस्थापनाच्या नावाचे फलक मराठी भाषेत देवनागरी लिपीत असावेत असा जी आर असताना देखील अंबरनाथ शहरात अनेक ठिकाणी सदर जी आरची पूर्तता न झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. त्याच अनुषंगाने महाराष्ट्रातील प्रत्येक आस्थापने तसेच दुकाने, संस्था यांच्यावर मराठी भाषेतूनच बोर्ड असावे याबाबत नेहमीच आग्रही राहणाऱ्या मनसे पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून धडक मोहीम सुरू करण्यात आली असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष युसूफभाई शेख यांच्या प्रमुख नेतृत्वात मनसे विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष सचिन आंबोकर, शहर संघटक धनेश्वर साळवी, शहर सचिव मनीष भोईर, शहर उपाध्यक्ष अमोल आंबोकर तसेच विभाग अध्यक्ष विमल पांडे आदी शिष्टमंडळाने अंबरनाथ शहरातील पोद्दार इंटरनॅशनल तसेच आर्य गुरुकुल स्कूल आदी शाळांवर धडक देत सदर शाळा प्रशासनाशी चर्चा केली. तसेच आगामी पंधरा दिवसात सदर शाळांच्या माध्यमातून राज्य शासनातर्फे दिनांक सतरा मार्च दोन हजार बावीस रोजी जी आर पस्तीसच्या अनुषंगाने राज्यातील प्रत्येक आस्थापनाच्या नावाचे फलक मराठी भाषेत देवनागरी लिपीत असावे, तसेच मराठी भाषेतील नाव नावाच्या फलकावर सुरुवातीलाच लिहिलेले असून प्रामुख्याने मराठी भाषेतील अक्षरांचा फॉन्ट अर्थात आकार इतर कोणत्याही भाषेतील फॉन्टच्या आकारापेक्षा लहान नसावा अशा सर्व नियमांचे काटेकोर पालन करीत मराठी भाषेतील आस्थापनाच्या नावाचे फलक न लावल्यास मनसे स्टाईलनी खळखट्याक आंदोलन करण्याबाबतचा इशारा मनसे विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष सचिन आंबोकर तथा शहर सचिव मनीष भोईर यांनी दिला. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष युसुफभाई शेख यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा तथा पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व राज ठाकरे यांच्या आदेशान्वयेच अलीकडेच घोषित झालेल्या मराठी राजभाषेची अस्मिता, मान, सन्मान तथा परिपूर्ण आदर राखण्याबाबत असे व तर अनेक आंदोलने तथा धडक मोहीम राबवणार असल्याचे स्पष्ट करीत अंबरनाथ शहरातील सर्व आस्थापनांमधील नामनिर्देशित पाट्या मराठीत योग्य अशा सर्व शासनमान्य अटी शर्तीनुसार लावण्याचे आवाहन मनसे शहर उपाध्यक्ष युसुफभाई शेख यांनी समस्त अंबरनाथकरांना केले आहे. Bureau report, India Times News.
आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना अंबरनाथ शहर आणि आमचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव, सचिन आंबोकर शहर अध्यक्ष आणि आमच्या माध्यमातून आज पोद्दार इंटरनॅशनल आणि आर्या गुरुकुल जे तुम्ही वरती बघू शकता ह्या शाळेची बोर्डा संदर्भात आम्ही यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी इथं आलो होतो.
आपल्या महाराष्ट्र राज्याचा जी आर येऊन खूप महिने झाले, तरी अजूनपर्यंत त्याचे जे अंमलबजावणी ते यांनी केलेली नाही आहे. मराठीमध्ये जे आपल्याला नावांच्या पाट्या हव्या होत्या त्या अजून झालेल्या नाही आहेत या शाळेतल्या. त्यासाठी आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला आलो होतो आणि चर्चा करताना आम्हाला हे कळलं आहे की त्यांना ह्या गोष्टीची माहितीच नाही आहे की मराठी हा अक्षर किती मोठ्या प्रमाणात बोर्डावर दिसला पाहिजे. तर त्याची एक कॉपी मी त्यांना जी आरची त्यांना दिलेली आहे आणि त्यांच्यासोबत चर्चा करताना अजून एक गोष्ट त्यांनी सांगितली की येत्या दोन ते तीन दिवसात त्यांच्या मॅनेजमेंटसोबत ते जे काय त्यांच्या चर्चा करून आम्हाला सांगतील की किती दिवसात ही ह्या गोष्टी क्लिअर करण्यात येईल आणि लवकरात लवकर ही पाटी जी आपण बघतायत मा इंग् इंग्रजीमध्ये लिहिलेली ती लवकरात लवकर मराठीत दिसेल आपल्याला. आणि असं न झाल्यास तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की मनसे स्टाईल कसं आंदोलन होणार आहे आणि काय होणार आहे. धन्यवाद. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सतत मराठी हा मुद्दा घेऊन चालत आलेली आहे. अनेक वर्षापासून आमच्या पक्षाचं हे धोरणच आहे की मराठी जपा आणि सन्माननीय राजसाहेब हे अनेक वर्षापासून ह्या मराठी भाषेसाठी जिथे लढत आहेत तिथे आम्ही कुठेतरी नाही साथ देण्यासाठी आज आमच्या शहरात ही मोहीम राबवतोय. तुमच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन की ज्यांनी कोणी ह्या मराठी पाट्या अजून केल्या नसतील त्यांनी लवकरात लवकर करावा आणि आम्हाला त्यांच्यापर्यंत येऊन देऊ नका. बस एवढंच मी तुम्हाला सांगेन. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन अरविंद आंबोकर, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शहराध्यक्ष. आज जो विषय आम्ही ज्या ज्या विषयावरती चर्चा करण्यामध्ये आलेलो आहे, जी शाळा आहे, त्या शाळेवरती इंग्रजीमध्ये नाव पूर्णपणे लिहिलेलं आहे, पण मराठीमध्ये असायला पाहिजे, तर ते इथं दिसत नाही आहे. गव्हर्नमेंटचा नियम लागू होऊन खूप बहुतेक खूप महिने झालेले आहेत, पण तरी सुद्धा यांनी हा नियम पाळलेला नाही आहे. तर त्या प्रिन्सिपलला आम्ही भेटलेलो आहे, त्यांनाही सम समजवलेलं आहे की लवकरात लवकर मराठीमध्ये सर्व नाव झालेलं पाहिजे आणि या पंधरा दिवसाचा हा आम्ही वेळ दिलेला आहे त्यांना. आणि जर पंधरा दिवसामध्ये त्यांच्याकडून आम्हाला काय रिस्पॉन्स नाही भेटत आहे तर मग आम्ही आमच्या हिशोबाने मनसे आंदोलन आंदोलन करू.